चंद्रपूर दिक्षाभूमीच्या विकासासाठी छप्पन्न कोटी नव्वद लक्ष रुपयांची घोषणा करण्यात आली आहे. हा प्रस्ताव शेवटच्या टप्प्यात असून तात्काळ सदर कमालाच्या निविदेला मंजूर प्रदान करण्यात यावी, अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात बोलताना केली आहे.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दीक्षाभूमी दोन ठिकाणी आहे. एक नागपूरची दीक्षाभूमी आहे, सर्वांना माहिती आहे, राज्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे. परंतु सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दीक्षा बाबासाहेबांनी चंद्रपूरला सुद्धा दिली होती, परंतु चंद्रपूरच्या दीक्षाभूमीचा विकास झाला नाही. मागच्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी छप्पन करोड नव्वद लाख रुपये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याची निविदा सुद्धा म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये आहे. या दोन चार दिवसामध्ये जर दादांनी एक फोन करून दिला तर तो ऑर्डर सुद्धा निघेल आणि चंद्रपूरची दीक्षाभूमी ही जगाच्या नकाशावर येईल आणि जे वंचित दलित लोक आहेत, जे मागासवर्गीय राहून गेले, त्यांच्या एक सन्मानाचं ठिकाण त्या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी होईल, हे मी या ठिकाणी सांगतोय. परंतु त्याची मागणी शंभर कोटीची होती अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी केवळ सत्तावन्न कोटी रुपये दिलेले आहे. उर्वरित निधी सुद्धा दादांनी त्या ठिकाणी द्यावा ही मी या ठिकाणी विनंती करतोय.